तर ह्याच्यामध्ये एकदम छान थिंग्स आहेत. सो हाय ओ, तुला खूप आवडणार आहे.
स्केटिंग उभा.
आणि हिचा असा कलर सुद्धा चेंज होऊ शकतो. आणि ह्यो आहे ससा, सेम टू सेम ह्याच्यावाली, पण हा पर्पल आहे. आणि नेक्स्ट आहे ही मुलगी. तर माझ्याकडे असे सिक्स आहेत. सगळ्यात पहिले ही मुलगी, हिचं हे निघतं किंडर जॉयमधलं आणि हे हिचं हेल्मेट असं काढू शकतो आपण. तकदीन आदिन तर हा कंबर हलवती. नेक्स्ट ही मुलगी, हिचं काहीच नाही निघत. तिथे नेल पेंट लावली व्हाईट कलरचं होतं ते तिच्या तोंडाला पण दिलं. आणि ही मुलगी, हिचं हे असं निघू पण शकतं. नेक्स्ट आहे ससा. याचा पुरा मुंहचा खोपडीच काढते. खोपडी निघली. हे ह्याची शेपटी आहे, शेपटी बघितली. आणि मुलगी बिचारी एकटी, काहीच नाही आहे हिला. किती छान आहे. मी एकदा मी आणणार होते संडेला, तिच्याकडे नाही आणलं.
सुट्ट्याच लागल्या ना स्कूलमधून,
हा
सुट्टीच लागली ना स्कूलमधून.
आणि नेक्स्ट आहे हे काय जास्त खास नाही, पण हे आहे क्लेला स्टॅक करायचं स्टिक. हे आहे कंगवा, हे आहे हेअर ड्रायर आणि हे आहे आरसा आणि ही आहे गोटी जे आपण ह्याला असं खेळू. आणि हे आहे रॅबिट जे तुम्हाला दिलं होतं. आणि हे आहे हे माझ्या क्लिपचं आहे. चला आपण हे आतमध्ये टाकू. आणि हा पाऊच पण बघ किती सुंदर आहे, माझ्या फ्रेंडनी मला दिला होता लास्ट डेला. आणि ते जे किंडर जॉयचे टॉयज आहेत ना, ते सगळे तिने मला दिलेले आहेत. फक्त ती मुलगी नाही का लास्टवाली, ती मला तिने नव्हती दिली. आणि हे लग्नाचं इथं खूप सारं पडलेलं होतं, तर आम्ही ह्याला घेतले आहे.
बड्डेला बड्डेला
हा तेच आमच्या बाबूचा बड्डे होता. ह्याला असे होतात, हे तर नेल्स होते, ते नेल्स मी कट केलेले आहेत. असं घालायचं
एक गायब झाला बघ.
आणि घालायचं असं. पण ह्याला मी उलटं घातलेलं आहे. ही वाली साईड इथं अशी मारायला. हे खूप छान आहे. आणि नेक्स्ट आहेत हे दोन हातीज. असे आमच्याकडे डार्क ब्ल्यू पण होता आणि लाईट ब्लू पण होता. आणि ह्याच्यावरचं बनीने काढलेलं आहे.
आणि नेक्स्ट आहे हा रॅप. ह्याची आईज आणि हे त्याला पैशाने फाडलेला आहे. ह्याच्या आतमध्ये जेम्स होते, यांना पण असे लावू पण शकतो. आणि नेक्स्ट आहे बॉल्स. ते बॉल्स तर किती छान आहेत. हे वाला बॉल माझा आहे, हे दोन बॉल बबीचे.
यो प्रणित कडून मी घेतलेला आहे ग्रीन वाला.
तर तुला असे आमचे टॉयज आवडले असेल तर मला प्लीज सांग आणि हा व्हिडिओ पुरा बघ. तुला ह्याच्यामधले थिंग्स आवडले आणि सम्राटला सांग. ह्याच्यामध्ये जे लेटर्सचा बॉक्स होता त्यातून सांग सम्राटला कोणता लेटर आवडला आहे आणि कोणची ड्रॉइंग आवडली आहे.